दोन हजार चोवीस हे निवडणुकांचं वर्ष आहे. या वर्षात लोकसभा आणि विधानसभा या महत्त्वाच्या निवडणुका आहेत. मात्र संपूर्ण देशाचे लक्ष आहे ते महाराष्ट्रावरती. महाराष्ट्रात उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंड झालं. या दोन्ही पक्षांनी आता दोन दोन गट आहेत. एकनाथ शिंदे आणि अजित पवार गट, हे दोन्ही गट आज भाजपसोबत सत्तेत आहेत. त्यामुळे शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यासाठी येणारी निवडणूक अस्तित्वाची लढाई आहे. महाविकास आघाडीत अंतर्गत काँग्रेससोबत शरद पवार आणि उद्धव ठाकरे एकत्र लढणार आहे. मात्र आता घोडं अडलंय ते प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित आघाडीवरती. वंचितला महाविकास आघाडीत घेण्यासाठी मुंबईत बैठका सुरू आहेत, मात्र मार्ग काही निघत नाहीये. दरम्यान महाविकास आघाडीला वंचितची गरज काय आहे याबाबतच आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ डिजिटल. prakash ambedkar यांची भूमिका ठाम का आहे, त्यात लवचिकता का नाही, हे प्रश्न राजकीय वर्तुळात निर्माण झाले आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणाच्या चिंध्या झाल्या आहेत. दोन प्रादेशिक पक्षांचे चार गट झाले आहेत. त्यामुळे मतदार देखील संभ्रमात आहे. त्यामुळे विरोधकांना त्यांची कार्यशैली ठरवण्यासाठी खास गरज आहे. prakash ambedkar यांनी देखील त्यांचा सामना हा भाजप आणि आर एस एसशी असल्याचं म्हटलं आहे. त्यामुळे येणारी निवडणूक वंचितनं संधी म्हणून घ्यावी अशी ही चर्चा सध्या राजकारणात रंगली आहे. तर दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा वंचित आणि mahavikasaaghadi युतीची चर्चा रंगली होती. मात्र ऐनवेळी चर्चा फिसकटली आणि prakash ambedkar यांनी राहुल गांधी यांच्याशी बोलण्याचा हट्ट धरला. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत मात्र एकही उमेदवार निवडून आला नाही. पण आंबेडकरांनी तेरा कोटीच्या महाराष्ट्रात पन्नास लाख मते मिळवली. याचा फटका राष्ट्रवादी आणि काँग्रेसला नक्कीच बसला. राष्ट्रवादी आणि काँग्रेसले उमेदवार पडले आणि याचा फायदा झाला तो भाजप आणि शिवसेना युतीला. राजू शेट्टी देखील वंचित इफेक्टमुळेच निवडणूक हारले होते. त्यामुळे वंचितनं आपली ताकद दाखवून दिली. फक्त त्यांना गरज होती ती मदतीची, ती मदत त्यांना त्यामुळे युतीमुळे मिळाली असती. स्वतंत्र लढून वंचितला कधीही जिंकता येणार नाही हे राजकीय सत्य आहे. कारण स्वतः prakash ambedkar यांना देखील अकोला आणि सोलापूर या दोन ठिकाणी पराभवाचा सामना करावा लागला. अशोक चव्हाण आणि सुशीलकुमार शिंदे, शिवाजीराव आढळराव पाटील, राजू शेट्टी, अनंत गीते अशा दिग्गज नेत्यांना धक्कादायक पराभव झाला होता. अनेक ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने खाल्लेल्या मतांमुळे काँग्रेस राष्ट्रवादीच्या उमेदवारांना पराभवाचा सामना करावा लागला. वंचित बहुजन आघाडीमुळे काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीला बारापेक्षा जास्त जागांवरती पराभवाला सामोरे जावे लागले होते. दरम्यान यावेळी राजकीय परिस्थिती संपूर्ण बदलली आहे. महाविकास आघाडीला वंचितला सोबत घेणं गरजेचं आहे. राज्यात वंचितची ताकद आहे हे कोणीही नाकारू शकत नाही. त्यामुळे महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांना सामंजस्याची भूमिका घ्यावी लागते. ज्येष्ठ राजकीय विश्लेषक हेमंत देसाई यांनी या सर्व राजकीय विषयावरती सकाळशी बोलताना काही मुद्दे मांडले आहेत. त्या मुद्द्यांवरती आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करूयात.
तर पहिला मुद्दा म्हणजे राजकीय गेम भाजपच्या बाजूने असल्याचा आहे. तर भाजप सध्या राजकीय दृष्ट्या मजबूत आहे. बिहारमधील सत्ता पालट असेल किंवा राम मंदिर आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे वाढलेले महाराष्ट्र दौरे, कोस्टल ते शुभारंभ, शिवडी नावा, अटल सेतू उद्घाटन, सोलापूर पुणे या ठिकाणी मोदी आले होते. त्यामुळे सर्व राजकीय गेम भाजपच्या बाजूने आहे. कारण यापूर्वी महाविकास आघाडीला पहिला अंदाज होता की अठ्ठेचाळीस पैकी अडतीस जागा तरी मिळतील, मात्र तो आकडा आता तीस पर्यंत आला आहे. मराठा हा मुद्दा एकनाथ शिंदे यांनी पळवला, याचाही फायदा भाजपलाच होणार आहे. तर दुसरा मुद्दा येतो म्हणजे प्रकाश आंबेडकरांचा नाना पटोलेंना असणारा जुना विरोध. तर प्रकाश आंबेडकर यांनी सुरुवातीला बारा जागांवरती वक्तव्य केलं होतं, पण त्यानंतर सुरुवातीला कोणतेही वेगवेगळे दावे करतात असे ते म्हणाले होते, म्हणजे ते जरा खाली आले होते. नंतर त्यांनी आपल्या दोन ज्युनियर सहकाऱ्यांना महाविकास आघाडीच्या बैठकीत पाठवलं. त्यांना फारसी मान्यता देखील नव्हती. त्यावेळी इतर पक्षांचे मोठे नेते बैठकीत होते. त्यानंतर ते मुंबईत बैठकीला आले. त्यानंतर ते म्हणाले की मी आघाडीत नाही, मी शिवसेना आणि राष्ट्रवादी बरोबर आहे. त्यांनी काँग्रेसचं नाव घेतलं नाही, कारण महाविकास आघाडीने दिलेल्या पत्रावरती नाना पटोले यांचे नाव होते आणि त्यांना प्रकाश आंबेडकरांना विदर्भातील जुना विरोध आहे. नाना पटोलेंना कुठलाही अधिकार नाही. पत्रावर बाळासाहेब थोरात आणि अशोक चव्हाण यांच्या देखील सह्या पाहिजेत असे प्रकाश आंबेडकर म्हणाले होते. त्यामुळे या ज्या आडमुठ्या भूमिका प्रकाश आंबेडकर घेत आहेत तरी देखील महाविकास आघाडीला त्यांना सांभाळून घ्यावं लागले. अशी स्थिती सध्या असल्याने वंचितची महाविकास आघाडीला किती गरज आहे हे आपण समजू शकतो. तिसरा मुद्दा येतो म्हणजे महाविकास आघाडीला वंचितची असणारी अत्यंत गरज. तर होतंय असं की प्रकाश आंबेडकर यांना महायुतीत सध्या जागा नाही. तिथं आधीच तीन पक्ष आहेत, पण त्यांना महायुतीची बी टीम बनायचं असेल तर महाविकास आघाडीला बदनाम करण्यासाठी तर या दोघांनाही एकमेकांची गरज आहे. यापूर्वी देखील वंचितने असं केलं आहे, त्यांच्यावर तसे आरोप देखील झाले आहेत. वंचित आतापर्यंत महाविकास आघाडीशिवाय स्वतंत्रपणे लढली. भाजपला त्यांनी अप्रत्यक्ष मदत केल्याचंही बोललं जातं. असं करूनही ते महाविकास आघाडीचा मार्ग रोखू शकतात. पण आता महाविकास आघाडीला वंचितची खूप गरज आहे, कारण दोन हजार एकोणीस मध्ये महाविकास आघाडीला बारा जागांवरती फटका बसला होता. त्यामुळे एक किंवा दोन जागा त्यांना द्याव्या लागतील. प्रकाश आंबेडकर यांनी आता स्पष्ट भूमिका घेतली आहे की आता भाजपला आणि मोदींना त्यांचा विरोधच राहणार आहे. चौथा मुद्दा येतो तो म्हणजे प्रकाश आंबेडकरांचं काँग्रेसची का जुळत नाही. तर याचं कारण म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये प्रकाश आंबेडकर यांनी राहुल गांधी यांच्यासोबत भेटण्याचा हट्ट धरला होता. यावर हेमंत देसाई म्हणाले की प्रकाश आंबेडकर व्यक्तिमत्वाचा अंदाज कोणालाही लागला नाही. त्यांच्या थेट टीका करण्याचे विरोधक देखील टाळतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू असल्याचा त्यांना फायदाही होतो, पण त्यांच्याकडून रोखठोक, प्रांजळ किंवा स्पष्ट भूमिका घेणे गरजेचं आहे. प्रकाश आंबेडकर यावेळी नेहमीपेक्षा वेगळी भूमिका घेतील अशी अपेक्षा आहे, कारण संविधानासाठी लढाई आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिष्ठा जपण्यासाठी संविधान रक्षकाची भूमिका त्यांना घ्यावीच लागेल. अशी भूमिका घेतली नाही तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभेतील ताकद जशी विधानसभेत कमी झाली ती आणखीन कमी होईल. आज वंचितची ताकद आहे, पण आता दोघांनाही सलोख्याची भूमिका घ्यावी लागेल. वंचितला जर सोबत घेतलं नाही तर महाविकास आघाडीला देखील मोठा फटका बसेल असं हेमंत देसाई म्हणाले आहेत. पण एकूणच सध्या महाराष्ट्राचं राजकारण पाहता, मोदींचे वाढलेले महाराष्ट्र दौरे पाहता आणि शिंदे, फडणवीस, पवार या तिघांची जोडी मिळून करत असलेल्या महाराष्ट्रातला झंझावात पाहता कुठेतरी महाविकास आघाडीला वंचितची गरज आहे हेच कुठेतरी स्पष्ट होते. त्यासाठीच कुठेतरी वंचित सोबत सतत बैठका करणे, त्यांना बोलावणं पाठवणे हे सध्या सुरू आहे. पण एकूणच तुम्हाला काय वाटतं, Vanchit Bahujan aaghadi जर महाविकास आघाडीसोबत आल्यास येणाऱ्या निवडणुकांमध्ये त्याचा खूप मोठा परिणाम दिसून येईल का? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबला पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.